अजिबात तेलकट न होणारे तेलात टाकताच न फुटणारे म्हणजे बऱ्याचदा आपण वडे करतो आणि तेलात जाऊन तो वडा फुटतो अंगावरती तेल येण्याची भीती असते पण असा अजिबात होणार नाही आहे मस्त कुरकुरीत वडे त्यासोबतच खमंग अशी शेंगदाणा ना आमटी आज आपण बघणार आहोत महाशिवरात्री स्पेशल किंवा कुठल्याही उपवासासाठी तुम्ही हा वडा अशा पद्धतीने तयार करून बघा एकदम परफेक्ट रेसिपी आहे सगळ्यात अगोदर तर तुम्ही याचा आवाज ऐका या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल की एकदम कुरकुरीत मस्त असा साबुदाना वडा तयार होतो चला व्हिडिओला सुरुवात करूया सगळ्यात अगोदर आपण वडे करण्याच्या आदल्या रात्री म्हणजे जर तुम्हाला उद्या सकाळी वडे करायचे असेल तर आदल्या दिवशी रात्री तुम्हाला साबुदाना भिजत घालायचा आहे तर मी एक कप साबुदाना इथे एका भांड्यात काढून घेतलेला आहे त्यामध्ये भरपूर असं पाणी घालून खूप जास्त न चोळता फक्त एक ते दोन वेळेस स्वच्छ पाण्याने साबुदाना धुऊन घ्यायचा आहे साबुदाण्यामध्ये धुतल्यानंतर थोडंसं बघू शकता बो बुडेल इतकं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे वरती अगदी खूप कमी पाणी आहे गहूभर पाणी तुम्ही याला म्हणू शकता किंवा एकदम बोटबुडेल आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी दिसत आहे एवढं पाणी घालायचं आहे खूप जास्त पाणी घालायचं नाही जास्त पाणी झाल्यास साबुदानावडे तेला फुटण्याची शक्यता असते दुसऱ्या दिवशी सकाळी आपला साबुदाना बघू शकता एकदम छान मौसूत आपला इथे साबुदाना बोटचे होईपर्यंत छान सोक झालेला आहे भिजलेला आहे एवढ्या कमी पाण्यात तुम्हाला साबुदाना भिजत घालायचं आहे जर साबुदाना भिजू घालताना जास्त पाणी झालं तर साबुदानावडे जास्त तर तेलकट होतात पाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि मग साबुदाणावडे तेलात फुटण्याची सुद्धा शक्यता असते त्यानंतर आपण साबुदाणा एका मोठ्या अशा बोलमध्ये काढून घेतलेला आहे त्यामध्ये तीन ते चार उकडलेले बटाटे घालायचे आहे तर बटाट्याचं प्रमाणसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे जेवढा साबुदाणा आहे त्यापेक्षा निम्म म्हणजे अर्ध्या प्रमाणात तुम्हाला इथे बटाटा वापरायचा आहे त्यानंतर मी इथे अर्धी वाटी घातलेला आहे दाण्याचा किंवा शेंगदाण्याचा कूट त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून याच्यामध्ये घातलेल्या आहे जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा ठेचून जर आवडत असेल तसं घातलं तरीही चालेल एक टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घातलेली आहे त्यासोबतच आपण इथे अर्धा चमचा घालणार आहोत लिंबाचा रस आणि जर तुम्हाला साखर आवडत असेल तर अर्धा चमचा साखर सुद्धा घालू शकता त्यामुळे थोडेसे आंबट गोड अशा पद्धतीचे चटपटीत साबुदानामुळे तयार होतात व्यवस्थितपणे सगळं साहित्य पाणीनं घालता तुम्हाला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे बटाटे अगोदरच मॅश करून घेतलेले होते बटाटे उकडताना सुद्धा खूप जास्त बटाटे अलिबलिबीत किंवा खूप जास्त उकडलेले नसावे जर बटाट्यांमध्ये खूप जास्त पाणी असेल तरीसुद्धा ब वडा तेलकट होतो आणि तेलात जाऊन फुटण्याची शक्यता असते तर अजिबात पाण्याचा वापर न करता मी अशा पद्धतीने वड्यांसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी गोल आकारात लिंबापेक्षा थोडासा मोठा आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने हातावरती तुम्हाला वडा थापून घ्यायचा आहे जर तुम्हाला प्लास्टिकच्या पिशवीवरती अशा पद्धतीने थापून घ्यायचं असेल तरीसुद्धा चालेल पण मी हातावरतीच अशा पद्धतीने हे वडे तयार करून घेत आहे अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे भिजवताना भिजवतानासुद्धा खूप जास्त पाणी वापरू नका आणि बटाटेसुद्धा उकडताना जर एखाद्या डब्यामध्ये किंवा जाळीवरती जर बटाटे उकडून घेतले तर अजिबात पाणी त्यामध्ये जास्त राहत नाही आणि आपले साबुदानावडे सुद्धा अजिबात तेलकट होत नाही तर या गोष्टींची काळजी घेतली तर अगदी मस्त आपले साबूदानावडे तयार होतात सगळे साबूदानावडी इथे एका प्लेटमध्ये ताटामध्ये ता मी तयार करून घेतलेले आहेत तर साधारणतः भाव एक कप साबुदाण्यामध्ये छोटे मध्यम आकाराचे सोळा ते सतरा साबुदानावडे तयार होतात यानंतर आपण आता जी शेंगदाणा आमटी आहे वड्यांसोबत खाण्यासाठीची ती बघणार आहोत तोपर्यंत तो आपण हे जे तयार केलेले साबुदाणावडे आहे फ्रीजमध्ये ठेवून देऊया नंतर आपण याला तळून घेणार आहोत फ्रीजच्या पद्धतीने साबुदाणावडा तयार करून जर फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटांसाठी ठेवला तर अजिबात तेलकट होत नाही आणि तेलात गेल्यानंतर फुटतसुद्धा नाही तर ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे नक्की लक्षात ठेवा तर या वड्यांसोबत खाण्यासाठी जी शेंगदाणा आमटी आहे ती तयार करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहे त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे जर तुम्ही उपवासासाठी कोथिंबीर खात नसाल तर इथे स्किप केली तरीही चालेल जिरं खात असाल तर अर्धा चमचा जिरं घातलं तरी चालेल व्यवस्थितपणे याला छान एकदा ग्राइंड करून घेऊया मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत अजून एकदा पाणी घातल्यानंतर छान एकदम स्मूथ पेस्ट होईपर्यंत आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे दाणे किंवा कूट राहता नये त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे याऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता फोडणीसाठी मी इथे अगदी पाव चमचा जिरं घातलेला आहे त्यानंतर एक ते दोन सुक्या हे लाल मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत हिंग खात असाल तर चिमूटभर हिंग घातला तरीही चालेल आणि त्यानंतर लगेचच आपण हिंगाला आमच्यासाठी मिक्सरमध्ये जे मिश्रण ग्राइंड करून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत तर अशा पद्धतीने मस्तपैकी फोडणी बसलेली आहे आणि त्यानंतर अजून थोडंसं पाणी मी याच्यामध्ये अर्धी वाटी घातलेलं आहे जर तुम्हाला जास्त घट्ट किंवा पातळ जशा पद्धतीची पिण्यासाठी साबुदाणा वडे भिजवून खाण्यासाठी आमटी आवडत असेल त्या पद्धतीची याची कन्सिस्टन्सी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा टीस्पून चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि मस्तपैकी कमी गॅसवरती एक छान याला उकळी काढून घेणार आहोत अशा पद्धतीने आपली ही शेंगदाणा आमटी साबुदाणा वड्यांसोबत खाण्यासाठी तयार आहे एकदम मस्त लागते त्यामध्ये साबुदाणा वडा बुडवून खाऊ शकता किंवा मग ही आमटी पिण्यासही खूप जास्त छान लागते गरमागरम आमटी तयार आहे आता आपण गरमागरम साबुदाणा वडे सुद्धा तळून घेणार आहोत फ्रीजमधून मी याला दहा मिनटानंतर काढून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा अगोदरच तापत ठेवलेलं होतं तर अगदी मस्त गरमागरम तेलात आपल्याला हे जे साबुदाणा वडे आहे ते तळून घ्यायचे आहेत साबुदाणा वडा तळताना तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं असतं एकदम लो फ्लेमवरती वडे जर तळले तर वडा जास्त तेलकट होण्याची शक्यता असते तर सुरुवातीला तरी दोन ते तीन मिनटं गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची हाय फ्लेमवरती आपण गरमागरम तेलात हे वडे तळून घ्यायचे मग वरती एक छान कुरकुरी तशी लेअर येते आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी केली आणि अजून तीन ते चार मिनटं वडे तळून घेतले तर अजिबात तेलकट होत नाही मस्तपैकी आतून बाहेरून छान तळले जातात रंगही छान सुरेख येतो आणि अजिबात अशा पद्धतीचे जे वडे आहे ते तेलकट होत नाही आणि विशेषतः तेलामध्ये फुटत नाही कारण एकदम मॉइश्चरचं प्रमाण कमी याच्यामध्ये ठेवायचं सुरुवातीलाच पाणी कमीत कमी वापरायचं जसे की बटाटे आहे किंवा मग पाणी अजिबात पाण्याचा हात करून सुद्धा बऱ्याचदा वडे तयार केले जातात तर तसा पाण्याचा हात न घेता डायरेक्ट मिश्रणाचे वडे बनवायचे अजिबात तेलकट होत नाही आणि विशेषतः हे तेलात अजिबात फुटत नाही तर या गोष्टींची जर छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली तर मस्त खमंग कुरकुरीत आणि टम्म फुगलेले आपले हे साबुदाना वडे अशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकता तर नक्की एकदा अशा पद्धतीने सगळ्या टिप्स फॉलो करून वडे नक्की करून बघा एकदम खमंग कुरकुरीत आणि चविष्ट होतात अजिबात तेलात टाकताना हे वडे फुटणार नाहीत ह्याची गॅरंटी याची खात्री मी तुम्हाला देते रेसिपी नक्की ट्राय करा आणि सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चविष्ट महाराष्ट्रीय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग टेक केअर बाय बाय